चला तर बालमित्रांनो, आज आपण शिकणार आहोत भाषा गाडी. काय शिकायचंय? बघायचं काय आहे याच्यामध्ये? तर हे तुम्हाला माहिती आहे कुठून आणलं मी? आपल्याला जादुई पिटारा मिळालेला आहे ना, आपल्या शाळेमध्ये आहे बघा जादुई पिटारा. त्या जादुई पिटाऱ्यातून आपण हे काढलेलं आहे आणि याच्यामध्ये काय काय आहे आपल्याला शिकण्यासाठी, आपल्याला ते बघायचं. बघायचं करू आपण? बघा, आहे की नाही गाडी? हा, हे बघा, आपल्याकडे काही गाड्या आहे. याच्यावरती काय काय लिहिलंय बघा. स्माइली आहे, हसरा चेहरा, वेगवेगळे चित्र आहे फळांचे आणि इथं काही काही नावं लिहिले, ते नावं सुद्धा तुम्हाला वाचायचे. याच्यातून आपली वाचनाची प्रॅक्टिस होणार आहे. सगळ्यात अगोदर सुरुवात करताना काय करायचं, हा ॲरो दाखवलाय ना, ॲरोची गाडी इथं ठेवायची. नंतर काय लिहिलंय रे? अरे वा, तुम्हाला वाचता येतं. मग आता इथं बघा, पेरूचं चित्र कुठं दिसतंय? अरे वा, हा, आता ही गाडी अशी आली इथं, गाडी मग गाडी लावून दिली आपण, है ना? इथं काय लिहिलंय रे? चिकू. कुठे आहे चिकूची गाडी? हा, लाव अंश, चिकूची गाडी लाव. शाबास. आता चिकू नंतर काय लिहिलंय सांगतो? आंबा. कुठे आहे आंबा? लाव निखिल. Very good. आता नम्रता, तू सांग, इथं काय लिहिलंय? केळी. दिसते का केळी? हा, लाव केळीची गाडी, लाव पाठीमाग. छान. आता काय दिसतंय रे याच्यानंतर? सीताफळ. कुठे आहे सीताफळ? हा, दे लावून, लाव. अरे, गाडी आपली खूप लांब चालली. हा, हे चालली पुढे गाडी. आता याच्यावर काय, तू सांग, काय लिहिलंय?
पपई.
पपई. लावून दे पपई इथं. Very good. अशी आपली बनली भाषा गाडी. एकदा आपण वाचून घेऊ पटकन. पेरू, वाचा.
चिकू, आंबा, केळी, सीताफळ, पपई.
पपई आणि शेवटी स्माइली, हसरा चेहरा. Very good. यानंतर आपण लगेच बघूया दुसरी भाषा गाडी. बघायची? बघा, आता याच्यामध्ये काय रे गड्या? काय काय दिसतंय बघा. हा, याच्यामध्ये तर सगळे अक्षरच लिहिलेले दिसत आहे. आता आपल्याला ते वाचावं लागणार आहे. बघू, पहिला ॲरो लावून द्यायचा. आता इथं काय लिहिलंय? आता आंबा आहे याच्यामध्ये.
आंबे.
बरं, आंबे आपण इथं लावलं म्हणजे काय झालं रे इथं?
आंबे.
आंबा हा एक वचनी आहे आणि आंबे अनेक वचनी. Very good. आता इथं काय लिहिलंय?
कामगार. मग काय येईल? कामगारचं अनेक वचन कामगारच. नंतर काय आहे इथं? इथं सांगा मला एकदा, काय आहे? तारीख, तारखा. Very good. नंतर भाकरीचं काय होईल?
भाकरी.
भाकऱ्या. आणि नंतर स्माइली. समजलं? ही एक वचन अनेक वचनाची भाषा गाडी बनली. चला, गाडीला घेऊन इकडे. आपण आता दुसरी बघूया. बघू आता याच्यामध्ये काय काय. सगळ्यात अगोदर ॲरोला वाघ. अरे, तुला वाचायला लागला. नंतर रे वाघाचा?
बछडा.
वाघाचा बछडा असतो नक्की? बर, नंतर? सिंहाचा छावा. Very good. नंतर?
शेळीचा करडू.
शेळी. शेळी तर लिहिले, मग शेळीचं काय येईल? करडू. आणि हरणीचं आणि स्माइली.
पाडस.
समजलं? तर अशा पद्धतीने आपल्याला ही भाषा गाडी शिकायची होती. ठीक आहे. आपल्या जादुई पेटाऱ्यामध्ये अजून आज अशा भरपूर गाड्या आहेत. त्या गाड्या तुम्ही घ्यायच्या, त्याच्यामध्ये काय काय लिहिलंय बघायचं आणि त्या पद्धतीने गाड्या एका मागे एक जॉईन करायचं चालायच्या, आहे की नाही? आणि मला सांगा, सुरुवात कुठं असते भाषा गाडीची? जिथं ॲरोने. आणि शेवट कुठं असतो? स्माइलीने, है ना? हा हसरा चेहरा आला की समजायचं आपली भाषा गाडी हा शेवटचा डब्बा आहे, संपला डब्बा. करणार नक्की? समजलं? ठीक आहे, आपण येतं थांबूया.